हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. मार्केटमध्ये लालसर खूप मस्त असे थंडीच्या दिवसामध्ये गाजर आलेले आहेत. गाजर न किसता झटपट असं कसं गाजरचा हलवा करायचा आहे ते आपण आता बघणार आहोत. चला तर मग आपण ते बघूयात पुढच्या रेसिपीमध्ये. इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. आपल्याला गाजर सोलून घ्यायचे. इथे अशा पद्धतीने आपण गाजर सोलून घेऊयात. इथे गाजर सोलून घेतलेत. आता आपल्याला ह्याचे डेट काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने डेट काढून आपल्याला असे त्याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. असे पीस केल्यानंतर पुन्हा आपल्याला ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. सर्व गाजर मी अशा पद्धतीने कट करून घेते. इथे बघा, सर्व गाजर आपण अशा पीसमध्ये तयार करून घेतलेले आहेत. छोटे छोटे पीस करून कट केले. इथे मिक्सरचा भांडा घेते, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्याला किसायचं नाहीये, पटकन कसं होणार आहे या पद्धतीने आपण करणार आहोत. किसायला खूप वेळ लागतो, म्हणून आपण झटपट होणारी अशी रेसिपी बनवणार आहोत. हे मिक्सरमध्ये घेऊन आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चालू बंद चालू बंद करून आपल्याला ते बारीक करून घ्यायचे आहेत. आता मी बारीक करून घेते. इथे बघा, मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे. किती मस्त बारीक झालेलं आहे. आपलं किसून सुद्धा एवढा छान बारीक होत नाहीये. अशा पद्धतीने मिक्सरला बारीक झालेला आहे. साधी सोपी मस्त रेसिपी आहे. इथे एका कढईमध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक किस टाकून घ्यायचं आहे. गाजरचा आपण किस बनवून घेतलेले आहे, ते टाकून आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. मी थोडं थोडं टाकून भाजून घेते. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचे आपल्याला आणि भाजून घ्यायचं आहे. इथे बघा, आपला गाजरचा किस खूप छान भाजून झालेला आहे. त्याची क्वांटिटी किती बघा कमी झालेली आहे. आपण जेव्हा त्याचा किस तयार करून घेतला तेव्हा खूप असतं, पण जेव्हा जसं जसं आपण ते भाजत जातो तसं तसं त्याच्यातलं पाणी हे आटलं जातं आणि त्याची क्वांटिटी कमी होते. आता ह्याच्यामध्ये मी दूध टाकून घेणार आहे. दूध आपल्याला कच्चं नाही टाकायचं आहे. दूध मी गरम करून घेतलेलं आहे, उकळवून घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आपण. अर्धा किलो गाजर आणलेले आहेत, त्याप्रमाणेच आपल्याला ते दूध वापरायचं आहे. अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. आता हे गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे आपल्याला आणि असं मध्ये मध्ये आपल्याला ते हलवत राहायचं आहे.
इथे आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते आपल्याला अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे आहेत. हे मी बारीक कट करून घेतल्यानंतर तुपामध्ये भाजून घेणार आहे. आता हे मी तुपामध्ये भाजून घेते. आता इथे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचे, लागायला नको म्हणून. याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत आणि मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये साखर टाकून घेऊयात. आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचे. इथे मी मावा घेतलेला आहे, तर ह्याच्यामध्ये मी दूध टाकून घेते थोडं आणि आपल्याला ते असे पातळ मिक्स करून घ्यायचे, त्याच्यामध्ये फेटून घ्यायचे. इथे तुम्ही गरम दूध करून घेतलं किंवा मग गॅसवरती ठेवून गरम दुधामध्ये टाकून पातळ करून घेतलं तरी चालणार आहे, पण हे खूप सॉफ्ट आहे, ते इझिली असं मिक्स होऊन जातं दुधामध्ये, त्याच्यामुळे मी असंच घेतलेलं आहे. ते आपल्याला असं फेटून फेटून ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मावा टाकून घेऊयात आणि मिक्स करूयात. खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे मावा नसेल तर काही हरकत नाही, दुधावरती जी फ्रेश मलाई येते ती टाकून घ्या आणि मग ते टाकून मिक्स करून घ्या, त्यांनी पण खूप छान चव येते. आपल्याला अजून 10 मिनटं असंच मीडियम फ्लेमवरती ठेवून ते आपल्याला ते आटून घ्यायचं आहे. आपला गाजरचा हलवा मस्त तयार होत आलेला आहे. इथे बघा, दूध पण खूप चांगल्या पद्धतीने आटलेलं आहे. अजून आपल्याला थोडा वेळ ते आटत ठेवायचे आणि घट्ट करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेणार आहे आणि मिक्स करून पुन्हा आपल्याला ते घट्ट होण्यासाठी ठेवून द्यायचे. हेल्दी आणि टेस्टी गाजरचा हलवा आपला तयार आहे. बघा किती मस्त रंग आलेला आहे, सुंदर झालेला आहे, खायला सगळ्यांना आवडणार आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, तर नक्की बनवा आणि सांगा कसं झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.